अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातील वाकडी येथे चंपाषष्ठी निमित्ताने खंडोबा यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. श्री खंडोबाच्या दर्शनासाठी जिल्हाभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली. भंडारा खोबऱ्याची उधळण करत भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर केला. यात्रेनिमित्ताने खंडोबा मंदिर परिसरात दिवसभर गर्दी पाहायला मिळाली. विविध धार्मिक कार्यक्रमांनी परिसर दुमदुमून गेला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रवीण सपकाळ, अहिल्यानगर.
जय मल्हार. वाकडी या गावी आज चंपाषष्ठी उत्सव साजरा होत आहे. श्री खंडोबा देवस्थानच्या वतीने या उत्सवाची सर्व तयारी करून आज या ठिकाणी जवळजवळ 2,60,000 भाविक या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आतापर्यंत. या उत्सवाची माहिती म्हणजे आज कांदा वांग वाहून या ठिकाणी नैवेद्य दाखवून कांद्या वांग्याचा व भरीत रोडग्याचा नंतरच नवीन कांदे वांगे खाल्ले जाते. या वाकडी गावची आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी देवांनी खंडोबा देवांनी पाचवा मुक्काम बानूला आणण्यासाठी चालले त्यावेळेस या ठिकाणी पाचवा मुक्काम केलेला होता. या मुक्कामात येथून खंडोबा देवांनी सैन्य परत पाठवले. सैन्याचे जे घोडे आहेत त्यांच्या माना वाकड्या झाल्या, म्हणून या गावाचं नाव वाकडी हे पडलेलं आहे.